श्री संत शिरोमणी नरहरी महाराज यांच्या 831व्या जयंतीचे भव्य आयोजन नांदुरा येथे करण्यात आले. या पवित्र पुण्यतिथीचा योग साधून चतुश्लोकी भागवत प्रश्न उत्तरातून श्रीमद भागवत सार या ग्रंथाचा प्रकाशन सोहळा संपन्न झाला. महाराष्ट्र राज्य सरकारकडून सुवर्णकार समाजाला संत शिरोमणी नरहरी महाराज आर्थिक विकास महामंडळ मंजूर व्हावे म्हणून या कार्यक्रमात मागणी केली. जय नरहरी. मेहकरवरून मी सौ दीपाली भांडेकर आपल्या आपल्या हक्काची प्रसार वाहिनी ऋग्वेद सुवर्ण वार्तामध्ये हार्दिक स्वागत करीत आहे. सुवर्णकारांचे आराध्य दैवत संत शिरोमणी श्री नरहरी महाराज यांच्या 831व्या जयंतीचे औचित्य साधून महाराजांचा जयंती उत्सव आणि द्वारकाधीश प्रतिष्ठानच्या अध्यक्षा तसेच श्रीमद भागवत प्रवचनकार राष्ट्रीय संत सौ अंजलीताई अनासने लिखित चतुश्लोकी भागवत प्रश्न उत्तरातून श्रीमद भागवत सार या ग्रंथाचा प्रकाशन सोहळा M. K. Rajput, Vilasrao Anasane, Anantrao Umbarkar, हरिभक्त परायण हिरुळकर महाराज तसेच मान्यवरांच्या शुभ हस्ते तसेच समाज बांधवांच्या उपस्थितीत मोठ्या हर्षोल्लासात संपन्न झाला. त्या अनुषंगाने विविध धार्मिक व सामाजिक कार्यक्रमांची सांगड घातली होती. या कार्यक्रमाला समाज बांधवांची भरगच्च उपस्थिती होती. याच कार्यक्रमात श्री द्वारकाधीश प्रतिष्ठानच्या वतीने संत नरहरी महाराज यांच्या जयंती निमित्ताने समाजातील एका गरीब गरजू व्यक्तीस रोजगारासाठी सौ गुंफाबाई व श्री रामेश्वर रत्नपारखी नांदुरा यांना वस्त्र आणि आर्थिक भेट मान्यवरांच्या हस्ते कार्यक्रम स्थळी देण्यात आली. Shri Mahalakshmi lawn, Jalgaon Jamod road, police quarter जवळ, नांदुरा, जिल्हा बुलढाणा येथे हा कार्यक्रम आयोजित केला होता. कार्यक्रमाचे अध्यक्षस्थानी श्री विलासरावजी अनासने, सचिव, श्री द्वारकाधीश प्रतिष्ठान अकोला, श्री अनंतरावजी उंबरकर, सहसचिव, श्री द्वारकाधीश प्रतिष्ठान हे होते. तर उद्घाटक म्हणून अखिल भारतीय सुवर्णकार एवं शोध संस्था नवी दिल्ली श्री M. K. Rajput, Delhi हे प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. कार्यक्रमात माजी आमदार चैनसुख संचेती, सेवानिवृत्त अप्पर जिल्हाधिकारी सुनील विंचनकर, नंदकिशोर गुंबळे, राजेश अनासने अमरावती, सोनार समाज महिला आघाडीच्या राष्ट्रीय अध्यक्षा पुष्पाताई भामरे, पद्माकर कऱ्हे, मनीष उज्जैनकर, शशी इटनारे, संजय प्रांजळे, संतोष अनासने, राजेश बहाड, अनिल जोजारे आदींसह मान्यवर उपस्थित होते. सोनार समाजातील शेवटच्या घटकातील व्यक्तीला प्रगतीच्या प्रवाहात आणण्यासाठी प्रयत्न आणि त्याचा विकास झाला पाहिजे, यासाठी सर्वांनी झटले पाहिजे आणि देशातील सुवर्णकार समाज हा एकत्रित येऊन आपली एकता दाखवली पाहिजे.
आजचा ग्रंथ प्रकाशनाचा सोहळा अभूतपूर्व पाहून मी मंत्रमुग्ध झालो, असे विचार अखिल भारतीय स्वर्णकार एवं शोध संस्थान नवी दिल्ली अध्यक्ष एम.के. राजपूत यांनी मांडले. महाराष्ट्र राज्य सरकारकडून सुवर्णकार समाजाला संत शिरोमणी नरहरी महाराज आर्थिक विकास महामंडळ मंजूर व्हावे याचे निवेदनाबाबतीत मी स्वतः उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि समाज बांधवांच्या उपस्थितीत दिले असून स्वर्णकार समाजासाठी मी नरहरी महाराज आर्थिक विकास मंडळासाठी प्रयत्नशील राहणार असल्याची ग्वाही यावेळी भाजपा नेते माजी आमदार चैनसुख संचेती यांनी दिली. राष्ट्रीय अध्यक्षा पुष्पाताई सोनार म्हणाल्या की, आजचा ग्रंथ प्रकाशन सोहळा पाहून मी भारावून गेले. आजच्या पिढीसाठी याची निश्चितच नोंद राहील. हा ग्रंथाचा श्रीमद भागवत सार प्रत्येकाने घेऊन वाचून त्याचे विचार आत्मसात करावे असे विचार मांडले. महिला मंडळाच्या सदस्या मीराताई उंबरकर, शिल्पा उंबरकर, मीनाक्षी बुडुखले, ममता पंढरकर, पूजा तारापुरे, शिलाताई उज्जैनकर, दीपाली दैवज्ञ, जया उज्जैनकर, संगीता उंबरकर, तेजस्वी बडोकार, पूजा पंढरकर, इंद्रायणी सुरपाटणे, धनश्री बुडुखले, रंजनाताई तळेकर सह असंख्य महिला हजर होत्या. तसेच अमोल बुडुखले, सागर पंढरकर, प्रशांत उंबरकर, प्रसाद दैवज्ञ, संकेत दैवज्ञ, अतुल इटनारे, प्रकाश बडोकार, सुनील बडोकार, विजय उंबरकर, संतोष दैवज्ञ, गणेश तारापुरे, सुरेश तळेकर, सुरेश उज्जैनकर, कृष्णा उज्जैनकर, विश्वंभर पंढरकर, पांडुरंग उज्जैनकर, दीपक दैवज्ञ, रामेश्वर रत्नपारखी यांच्यासह असंख्य युवा कार्यकर्ते तसेच महिला मंडळ उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन आनंदराव भोरे अकोट, अनिलराव उंबरकर शेगाव, सुभाष इटनारे खामगाव यांनी केले. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी श्री द्वारकाधीश प्रतिष्ठान नागपूर, सोनार चॅरिटेबल ट्रस्ट नांदुरा आणि माळवी सोनार महासंघ यांनी अधिक परिश्रम घेतले, अशी माहिती ऋग्वेद सुवर्ण वार्ताला अनिल उंबरकर यांनी दिली. धन्यवाद. जय नरहरी.